नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एका शेतकऱ्याचा मुलगा आता अधिकारी बनलेला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या मुलाने आपल्या कष्टाच्या जोरावरती UPSC सारख्या एक अवघड अशी परीक्षा यश संपादन केलेलं आहे. असे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नुकताच UPSCचा निकाल लागला आणि यामध्ये यश संपादन केलेलं आहे. ज्ञानेश्वर अविनाश कापसे असं त्यांचं नाव आहे. निंबळक, तालुका फलटण या ग्रामीण भागातील गावामधून त्यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर UPSC मध्ये संपादन केलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कापसे साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अतिशय अवघड अशा परीक्षेमध्ये तुम्ही यश संपादन केलं आहे. खरं तर मला त्या परीक्षेचं नावही घेता येत नाही. अगोदर ती परीक्षा कुठली आहे ते सांगा सुरुवातीला.
ही परीक्षा ही UPSC मार्फत घेण्यात येते. या परीक्षेचं नाव आहे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस. ह्या परीक्षेतून ऑल ओव्हर इंडियामध्ये तुमचं पोस्टिंग करण्यात येतं. ह्या परीक्षेमध्ये विविध प्रकारचे विभाग आहेत, BSF, CRPF, ITBP, SSB.
यामध्ये आता कोणत्या ह्याच्यात यश संपादन केलं तुम्ही?
ह्यामध्ये आता सध्याला त्यांनी लिस्ट जारी केलेली आहे. एक महिन्यानंतर त्यांचं फोर्स अलोकेशन होतं आणि त्यामध्ये आपल्याला कोणता विभाग भेटतो हे आपल्याला कळतं.
इतकं मोठं यश संपादन केलं आहे. ग्रामीण भागातून तुम्ही येता, खरं तर निंबळक सारख्या छोट्याशा गावातून, आणि इतकं मोठं यश संपादन केलं आहे. काय भावना आहेत तुमच्या, पहिली प्रतिक्रिया?
मला खूप आनंद झाला आहे. मला माझ्या परिवाराचा, आई वडिलांचा, आजी आजोबांचा, काका काकीचा मान वाढवल्याला मला खूप अभिमान आहे आणि खूप आनंदही आहे.
खरं तर हे यश संपादन करत असताना तुम्ही कुठं नेमका अभ्यास कुठं करत होता हा?
हा अभ्यास मी दिल्लीमध्ये करोलबाग या एरियामध्ये करत होतो. तिथं आम्ही महाराष्ट्रातील काही जण रूम घेऊन क्लासेस करत होतो. तिथं ह्या परीक्षेची आम्ही तयारी करत होतो.
खरं तर एका शेतकरी कुटुंबातून तुम्ही येता. काय तुमचं नेमकं शिक्षण कुठून सुरुवात झालं नेमकं?
मी दहावी ही सांगलीमध्ये, शांतिनिकेतन सांगलीमध्ये पूर्ण.
त्या अगोदर आपलं सुरुवातीचं प्राथमिक पहिलीपासूनचं शिक्षण अगदी कुठं झालं तुमचं?
पहिली ते चौथी शिक्षण हे कापशे वस्ती येथे आपल्या शासकीय छोट्या शाळेमध्ये झालं.
आपल्या छोट्याशा शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या कापशे वस्ती शाळेमध्ये.
तिथून पाचवी ते सातवीपर्यंत मठाच्या वाडीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मराठी माध्यममधून झालेलं आहे. आणि तिथून मी आठवी ते दहावीपर्यंत सांगलीमध्ये शांतिनिकेतन येथे मराठीमधून शिक्षण घेतलेलं आहे. तिथून 11वी 12वीला मी वाईला हे सायन्स फील्डमधनं शिक्षण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर माझी वालचंद कॉलेज सांगली येथे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये मला निवड करण्यात झाली आणि तिथे मी 4 वर्ष शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी UPSC करण्याचा निर्धार केला आणि मी मग दिल्लीला UPSCसाठी गेलो.
कोण नेमकं एवढं मोठं यश संपादन करत असताना काय हेतू ठेवून तुम्ही शिक्षण काय हेतू ठेवून घेत होता, म्हणजे काय व्हायचं असं संकल्प मानला होता?
माझ्या मनात एकच होतं की आपल्या वडिलांचं नाव मोठं करणं, त्यांना चांगला अभिमानाने समाजात फिरण्यासाठी मदत व्हावी. आणि मला सांगलीमध्ये पूर आलता तेव्हा तिथे काम करत असताना अधिकाऱ्यांशी संबंध आला, तेव्हा तिथं मला खूप मोटिवेशन भेटलं. त्यांना रोल मॉडेल ठेवून मला देशासाठी काम करण्याची इच्छा मनात निर्माण झाली व त्यासाठी मी UPSCचा मार्ग निवडला.
किती तास अभ्यास करत होता नेमकं, कसं अभ्यासाचं शेड्यूल असायचं?
तिथे दिल्लीमध्ये असताना मी सकाळी 7 वाजता उठायचो, 1 तास आंघोळ करायचो आणि 8 वाजता लायब्ररीला गेलो की 12पर्यंत अभ्यास करायचो. तिथनं 12 ते 1 जेवण करायचो, परत 1 ते 6-7पर्यंत स्टडी करायचो, तिथनं 7 ते 8 जेवण आणि परत 8 ते 1पर्यंत स्टडी करत असायचो.
कितव्या प्रयत्नात नेमकं आपलं हे यश संपादन केलेलं आहे?
हा माझा तिसरा प्रयत्न आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये मला ही एक्झाम नवीशी होती आणि माझं काही प्रिपरेशन झालेलं नव्हतं, पण दुसऱ्या प्रयत्नामध्ये मी खूप प्रयत्न केला, चांगला अभ्यास केला, पण त्यात माझे 5 मार्कानं राहिलं. मग मी तिसऱ्या प्रयत्नामध्ये पूर्ण सगळ्या तिन्ही फेजेस एक्झामच्या पार केल्या.
हे संपादन करत असताना कुणाचं मार्गदर्शन नेमकं लाभलं?
मला तिथे माझे मित्र होते जे एक्झाम आधी देत होते, त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. मी यूट्यूबवर व्हिडिओ बघत होतो की कसं झालेल्या अधिकाऱ्यांचे, की कसं त्यांनी अभ्यास केला, कसं त्यांनी हे केलं. आणि त्यासोबत माझ्या वडिलांचाही मला खूप म्हणजे पाठीशी त्यांनी पाठराखण केली. मला अभ्यास करत असताना असे काही काही ठिकाणी वाटलं की अपयश यायला लागलं, त्यामुळं माझा आत्मविश्वास खचू लागला. पण माझ्या वडिलांनी, मम्मींनी, घरातल्या सगळ्यांनी खूप मदत केली आणि मला सोडू नको म्हणले, प्रयत्न करत राहा म्हणलं, फळ आपोआप येऊन जाईल आणि त्यांच्याच मार्गदर्शन.
काय नेमकी आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे? वडील काय करतात, आईचं काय, आई इतर कोण कुटुंबात सदस्य आहेत?
हे वडील माझे शेतकरी आहेत, मम्मी ही हाऊसवाईफ आहे.
वडिलांचं काय शिक्षण झालंय नेमकं?
वडिलांचं शिक्षण हे 10वीपर्यंत झालेलं आहे. आईचंही 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. काका आहेत ते शिक्षक आहेत, ते मठाचीवाडी शाळेमध्ये मला 5वी ते 8वीपर्यंत शिक्षक होते. त्यानंतर माझी आंटी आहे, तिचं बी 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. माझे आजोबा हे ग्रामसेवक होते. आणि आजी ही पण तिचं बी 5वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
म्हणजे अगदी आजोबांपासूनच खरं तर चांगला वारसा होता, नोकरीचा वारसा होता, पुढे ते आणि तुम्ही कंटिन्यू ठेवलेला आहे.
हो.
काय सांगाल नेमकं इतर मुलांसाठी अभ्यास करतात त्यांच्यासाठी काय सांगाल ग्रामीण भागातल्या?
ग्रामीण भागातल्या मुलांनी UPSC आणि MPSC कडे चांगल्या संधी आहेत असं वळलं पाहिजे आणि सतत कष्ट करत राहिलं पाहिजे. 1-2 प्रयत्नात अपयश आले तरी त्यांनी सोडून चाललं नाही पाहिजे आणि सतत त्या परीक्षेमागे सतत कष्ट केलं पाहिजे आणि जोपर्यंत आपल्याला फळ भेटत नाही तोपर्यंत ते सोडलं नाही पाहिजे.
हे करत असताना आपण काही क्लासेस वगैरे लावले होते का?
ह्यासाठी कुठले स्पेसिफिक क्लासेस लावले नव्हते, पण UPSC mains म्हणजे जनरल UPSC करण्यासाठी मी दिल्लीमध्ये क्लासेस लावले होते आणि त्यामध्ये मला महाराष्ट्र शासनाकडनं बी सारथी ह्या माध्यमातून मला त्यांनी खूप मदत केली. दिल्लीमध्ये क्लासेस घेण्यासाठी तिथं राहण्याचा खर्चही त्यांनी काढलेला आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं खूप मदत झाली.
या व्यतिरिक्त अजून काय तुमचा अभ्यास चालू आहे?
ह्या व्यतिरिक्त मी UPSCची मेन्स परीक्षा आता ह्या आठवड्यात झाली, ती दिलेली आहे आणि मी जनरल UPSCचा बी अभ्यास करत आहे ह्यासोबत सोबत.
या ठिकाणी ज्ञानेश्वर कापसे यांचे वडील आहेत अविनाश कापसे. तुमचा मुलगा अधिकारी झाला, इतकी मोठं यश संपादन केलेलं आहे, काय भावना आहेत आपल्या?
खूप आनंद झालेला आहे, खूप खूप आनंद, कारण मुलानं माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. मला पहिल्यापासून वाटायचं की आपला मुलगा दिल्लीला आहे, मोठा अधिकारी व्हावा, समाजात आपले मान वाढावा, त्यासाठी मी पहिल्यापासून मुलाच्या सदैव पाठीशी उभा आहे.
खरं तर तुम्ही शेतकरी कुटुंबातून येता, शेती करून आपल्या मुलांना दोन्हीही उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे.
हो हो.
काय तुम्ही सांगायचं त्यांना, दोन्ही मुलांना तुमच्या, म्हणजे काय झालं पाहिजे, काय शिक्षण घेतलं पाहिजे?
प्रथमतः माझी दोन्ही मुलं हुशार आहेत. मुलगी मेकॅनिकल इंजिनियर झालेले, ती बी आता जॉबला लागलेली आहे IT कंपनीत, चांगल्या कंपनीत आहे. आणि मुलाचं पहिल्यापासून ध्येय होतं की पप्पा मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे आणि मला मोठा अधिकारी व्हायचा आहे. मग मी म्हटलं ठरव तुझ्या ह्यानं, तुला कुठं जायचं आहे तिकडं जा. तो म्हटला मी दिल्लीला जाणार, तिथं चांगले क्लासेस आहेत. तिथं त्यांनी सुरुवातीला वाजीराम क्लास लावला एक वर्ष, नंतर दुसऱ्या वर्षी सारथीची परीक्षा दिली, सारथीच्या परीक्षेतनं तो उत्तीर्ण झाला आणि त्याला महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती मिळाली. एक वर्षभर क्लास त्याला मोफत मिळाला सारथीतर्फे.
अनेक विद्यार्थी ग्रामीण भागातून अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
नाही, विद्यार्थ्यांनी चिकाटी सोडली नाही पाहिजे, फोकस केला पाहिजे की आपल्याला आईवडिलांनी खर्च करून भलं पुण्याला ठेवू द्या, दिल्लीला ठेवू द्या, अधिक अजून कुठं ठेवू द्या, पण विद्यार्थ्यांनी आपले आईवडील आणि त्याचं स्वतःचं ध्येय ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. चिकाटीनं अभ्यास केला पाहिजे. आईवडिलांनी बी विद्यार्थ्यावर विश्वास ठेवला पाहिजे, आत्मविश्वास ठेवला विद्यार्थ्यावर किंवा आपला मुलगा.
काहीतरी करेल, आपल्याला त्यात थोडंसं गुण दिसतात, तर त्या मुलाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
या ठिकाणी ज्ञानेश्वर कापसे यांच्या आई आहेत. मावशी, तुमचा मुलगा अधिकारी झालेला आहे, काय भावना आहेत?
खूप अभिमान आहे माझा मुलगा अधिकारी झाल्याबद्दल. आणि त्या मला असं वाटायचं की माझ्या मुलाने एखादी टीव्हीवरती पाहिली पोस्ट काढली की असं वाटायचं की आपण पण असं, माझ्या मुलानं पण असं व्हायला पाहिजे, आपण पण ह्याच्या पाठीमागं आलो पाहिजे. आणि ते करून दाखवल्याबद्दल इतका म्हणजे आनंद झालाय की जेव्हा झाल्यापासून मला म्हणजे आनंद अजून तो कमी होत नाही.
तुम्ही असं त्याला म्हणायचा का कधी अधिकारी झाला पाहिजे?
हो, मग त्याला दाखवताना नेहमी आम्ही पुढचं मार्गदर्शन असं समोर टीव्हीवर आलं कुठलं की आम्ही म्हणायचो हे असंच व्हायला पाहिजे. हो मम्मी, आम्ही करून दाखवतो. आणि त्याने ध्येय पकडून ते करून दाखवलं आम्हाला.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
दहावी झालेलं शिक्षण.
खरं तर तुम्ही शेतकरी कुटुंबातून येता.
हो.
दोन्हीही मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे. शेती कामामध्ये त्यांना काय काम करायला लावायचं?
नाही, त्याला अजून शाळेत लहानपणापासून आम्ही आठवीपासून त्याला बाहेर ठेवलं, कारण की म्हणलो आम्ही की त्याला आपण घरी जर ठेवलं तर घरी राहू शकतो असं, म्हणजे की काय म्हणजे पुढच्या गोष्टी होऊ शकणार नाहीत त्याच्याकडनं. आणि आम्हाला जी आमची जी स्वप्न होती ती त्याच्यात आम्हाला पाहिजे होती. आम्ही त्याला असं म्हणलो की तू पुढं शिकत राहा, होतं यश आपोआप येत राहतं. आणि तो आम्हाला विश्वास द्यायचा की मी शिकून तुम्हाला काहीतरी बनवून दाखवीन. आज निंबळ गावचे गावाचा त्यानं मान मोठा ठेवून आमचा बी, आमची तर सेवा शेवटी आजी आजोबांची, काकांची, आंटीची, आणखीन पप्पा मम्मीची त्या ही सेवा आहेच, पण ह्याच्यात आणखीन देश सेवासाठी आपण आणखीन काय काय करू शकतो म्हणून त्यानं तो मार्ग निवडला आणि ती करून दाखवल्याबद्दल आम्हाला खूप खूप त्याचा अभिमान आहे.
काय सांगाल नेमकं अजून जे ग्रामीण भागात आपल्या खेडेगावामध्ये इतर विद्यार्थी अभ्यास करत असतात त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
नाही नाही, होत असतं, नाहीच म्हणून जमत नाही. संकट येतात, त्याला पण भरपूर आली असं त्याला वाटायला लागलं की नको आता मम्मी घरी येऊ का. आम्ही म्हणायचो एक वेळेस मन वाटायचं की ये घरी, परत वाटायचं की नाही नाही आपण घरी बोलवतोय चूक होईल आपली, घरी तर शेवटी प्रत्येकाला यायचंच असतं. पण आम्हाला असं वाटायला लागलं की परत त्यानं नाही नाही तू बनवून यायचं आणि दिल्लीतनं यायचं, ती वर्दीतनंच यायचं असं आम्हाला वाटायचं आणि ते त्यांना करून दाखवलं.
तुमचं शिक्षण दहावीपर्यंत, मात्र तुमची मुलगी आणि मुलगा दोघांना पदव्युत्तर शिक्षण दिलेलं आहे. इतर पालकांसाठी काय सांगाल नेमकं त्यांच्यासाठी?
नाही, संकट येतात पण ती करून दाखवायची. आपण म्हणायचं मुलांना की शिका, यश येतं, आपोआप चालून येतं. जर शिक्षणच मेन, शिक्षणाला महत्व दिलं तर आपोआप तुमच्या सगळ्या गोष्टी पूर्ण येतात. होऊन पूर्ण स्वप्न जे तुम्ही मनात ठेवलेले आहेत ते साक्षात्कार व्हायला वेळ लागत नाही. आणि ते माझ्या मुलांना समोर जगासमोर दाखवलेलं आहे. त्यात काय मला हे नाही म्हणायचं.
खरं तर ज्ञानेश्वर कापसे यांना जे घडवलंय, खरं त्यांचे चुलते आहेत, ज्या त्यांना पाचवीपासून ते आठवीपर्यंत असं शिक्षण दिलेलं आहे, त्यांच्या वर्गामध्ये त्यांना शिक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी खरं तर त्यांना मोटिवेशन केलं असावं असं मला वाटतंय. सर, तुमचा पुतण्या UPSC pass झालेला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
अतिशय आनंद होतोय. त्यानं त्याचं जे स्वप्न होतं किंवा घरातल्यांचं, ते त्यानं पूर्ण केलेलं आहे आणि निश्चितपणे एका देशासाठी सुद्धा त्याच्याकडून सेवा घडणार आहे आणि हे मोठं आमच्या कुटुंबासाठी पण भाग्याचं आहे.
खरं तर त्यांचे वडील शेतकरी होते. तुम्ही तर खरं तुम्ही शिक्षक आहात आणि त्यांचे वडील शेतकरी असताना त्यांना खरं तर इतकं मोठं म्हणजे एवढ्या स्पर्धा परीक्षा असतात हे माहीत नसताना तुम्ही खरं त्यांना ज्या म्हणजे माहीत दिलं आणि
ना, स्पर्धा परीक्षेविषयी ज्ञानेश्वरला, मला किंवा त्याच्या वडिलाला हे सर्वांना माहीत आहे, कारण आता या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं बाबा शिक्षण घेतलं पाहिजे हे सर्वांना माहीत आहे आणि त्यामुळं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं त्याच्या वडिलाचं पण मार्गदर्शन, आमचं मार्गदर्शन त्याला झालेलं होतं. तो स्वतः पण त्या क्षेत्राची त्याला आवड होती आणि त्यामुळं त्यानं ते सक्सेस केलेलं आहे.
खरं तर ह्या नोकऱ्या, एवढ्या क्लास 1 क्लास 2 अधिकारी ह्या मोठ्या शहरातल्या पूर्वीची मक्तेदारी होती, मात्र ही तुम्ही एका छोट्याशा खेडेगावात अगदी वस्तीवर, कापशी वस्ती छोटंसं वस्ती आहे, इथून मोडीत काढलेलं आहे तुम्ही खरं तर.
बरोबर आहे. पहिल्यापासून अगदी शहरातील बाबा त्या ठिकाणी बॅचेस असतात, ते घेऊ शकतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी सहज साध्य करता येत होतं तिथल्या विद्यार्थ्यांना. पण आता ग्रामीण भागातले विद्यार्थी पण कमी नाहीत, ते अगदी शहरामध्ये जाऊन किंवा ग्रामीण भागामधून सुद्धा या परीक्षेची तयारी करून घेऊन हे संपादित करू शकतात.
काय सांगाल इतर विद्यार्थ्यांसाठी नेमकं?
इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा एक बाबा आपल्याला जी प्रेरणा यातून काहीतरी घेण्यासारखी आहे की आता ज्ञानेश्वरनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याला कशा पद्धतीनं संघर्ष करावा लागला किंवा चिकाटी कुठपर्यंत ठेवली पाहिजे. अगदी त्याला अपयश येत होतं पण अपयशानं तो खचून गेला नाही. त्या अपयशाला सुद्धा त्यांनी काय केलं की त्याचं यशामध्ये रूपांतर केलं. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी सुद्धा चिकाटी न सोडता आपलं जे ध्येय आहे ते ध्येय गाठण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
खरं तर जिद्द आणि चिकाटी जर असेल तर काही अवघड नसतं. अगदी कापशे वस्ती एक 10-15 लोकवस्तीचं ही छोटीशी वस्ती आहे जे निंबळक तालुका फलटण या गावाच्या अंतर्गत येतं आणि जिद्द आणि चिकाटी असल्यानंतर काही अवघड नसतं हे ज्ञानेश्वर कापसे यांनी दाखवून दिलेलं आहे. आपले वडील शेतकरी आहेत, आई गृहिणी आहेत आणि शेतकऱ्याचा मुलगा एक अधिकारी झालेला आहे हे ग्रामीण भागातील ज्ञानेश्वर कापसे यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. इतरांसाठी खरं तर हे खूप प्रेरणादायी आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी निंबळक, तालुका फलटण.